नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 28 नोव्हेंबर 2025 रोजच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कांदा बाजार भाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात जाणून घेणार आहोत. बघा शेतकरी मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितींचे बाजारभाव सांगणारे आपले यूट्यूब चॅनल आहे, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. बरेच शेतकरी मित्र आहेत आपला व्हिडिओ पाहतात परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कोल्हापूर येथे अवकालेले 4238 क्विंटल, जास्तीत दर 1900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1000 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजोड येथे अवकालेले 246 क्विंटल, जास्तीत दर 2700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1800 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती मुंबई येथे अवकालेले 7773 क्विंटल, जास्तीत दर 2000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1350 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे सातारा येथे अवकालेले 293 क्विंटल, जास्तीत दर 2000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1500 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती जुन्नर येथे अवकालेले 4560 क्विंटल, जास्तीत दर 1700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1400 रुपये क्विंटल जात आहे चिंचवड कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे सोलापूर येथे अवकालेले 14,766 क्विंटल, जास्तीत दर 2400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 900 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे लासलगाव येथे अवकालेले 804 क्विंटल, जास्तीत दर 3051 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2000 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी येथे अवकालेले 10,333 10,533 क्विंटल, जास्तीत दर आहे 1700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1050 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे अवकालेले 1200 क्विंटल, जास्तीत दर 4375 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2600 रुपये क्विंटल जात आहे पोळ कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती अहिल्यानगर येथे अवकालेले 38,634 क्विंटल, जास्तीत दर 1800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1000 रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे येवला येथे अवकालेले 3.